जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाची अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. ती म्हणजे खूप म्हणजेच खूप महत्त्वाची, अतिमहत्त्वाची आहे. विषय खूप महत्त्वाचा आहे. सन 2019 चालक पोलीस शिपाई भरती, चालक पोलीस शिपाई पदाची सेवा समाप्त केल्याबाबत. आता बघा, ही सेवा का समाप्त केली आहे, पुढे त्याचं कारण दिलेलं आहे. बघा, सन 2019 चालक पोलीस शिपाई भरतीमध्ये एकापेक्षा जास्त ठिकाणी म्हणजे डबल फॉर्म भरणाऱ्याचं हे प्रकरण आहे विद्यार्थी मित्रांनो. ज्यांनी ज्यांनी डबल फॉर्म भरलेले होते आणि त्यांची निवड झालेली होती त्यांना आता काढण्यात आलेलं आहे. जवळपास 6 वर्षाच्या नंतर त्यांना काढण्यात आलेलं. बघा, ठिकाणी आवेदन अर्ज सादर करून गुणवत्तेनुसार निवड झालेल्या उमेदवारांचे प्रकरणी माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली यांनी SPL क्रमांकमध्ये दिनांक 11/11/25 रोजी दिलेल्या आदेशान्वये एकापेक्षा जास्त ठिकाणी आवेदन अर्ज सादर केलेल्या खालील नमूद उमेदवार यांची सेवा या आदेशाद्वारे 15/12/2025 रोजीपासून समाप्त करण्यात येत आहे. हे एवढे कर्मचारी आहे, सर्वचे सर्व ठाणे साठी निवड झालेले होते आणि एकूण 11 कर्मचारी आहे. बघू शकता, त्यांचा बक्कल क्रमांकसुद्धा आहे, त्यांचे नावसुद्धा आहे, नेमणूकसुद्धा दिलेली आहे, कुठे नेमणूक होते ते सगळं काही दिलेलं आहे. ठीक आहे, यामध्ये 2 महिला उमेदवारसुद्धा दिसत आहेत आणि बाकीचे पुरुष उमेदवार आहेत. तर बघा, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी इथे डबल फॉर्म भरलेला होता त्यांच्यासाठी ही खूप शॉकिंग आणि धक्कादायक न्यूज म्हणावं लागेल. पण ही जी भरती होती ही 2019ची भरती आहे. ठीक आहे, 2019ची भरती जी 2021ला झालेली होती. ठीक आहे, खूप जुनी भरती आहे ही 2019ची. ही एकमेव भरती महाराष्ट्रातली आहे की त्यामध्ये लेखी अगोदर झालेली होती, नंतर ग्राउंड झालेलं होतं. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.